करिअर मार्गदर्शन कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वाशिम जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा धामणी येथील संत वामन महाराज इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये नुकतेच वर्ग दहाच्या विद्यार्थ्यांकरिता करिअर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एल एस पी एमचे अध्यक्ष व्ही बी पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये वर्सटाईल एज्युकेशनचे डॉक्टर अजय दरेकर, वामन महाराज इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे संचालक डॉक्टर सुहास देशमुख, अभिजित देशमुख, मुख्याध्यापिका पिंगळे मॅडम तसेच सर्व विषयांचे विषयतज्ज्ञ उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अजय दरेकर यांनी विद्यार्थ्यांच्या बोटांचे ठसे घेऊन डी एम आय टी परीक्षण करून विद्यार्थ्यांची आवड व क्षमतेनुसार करिअर निवडण्याबाबत मार्गदर्शन करून माहिती दिली. प्रश्नोत्तराच्या सत्रांमध्ये विद्यार्थ्यांच्या शंकेचे निरसन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व्ही बी पाटील विद्यार्थ्यांना संबोधित करताना म्हणाले की, आमच्या या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार त्यांच्या भावी करिअरकरता मार्गदर्शन करणे आहे. त्यांच्या भावी आयुष्यातील दिशा दाखविणे हाच उद्देश या कार्यक्रमाचा असल्याचे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे संचालन अमर काकडे यांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका पिंगळे मॅडम यांनी केले. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, वाशिम.